लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की पार्थ न जेवताच उठून गेलेला असतो. मानिनी म्हणते काव्याला की तुझं आणि पार्थचं काही भांडण झालं आहे का? तेव्हा काव्या नाही असं म्हणते. इकडे पार्थ आता खूप रडू लागलेला असतो, त्यालाही खूप दुःख झालेलं असतं. तर नंदिनीसुद्धा तशीच काही अवस्था तिची झालेली आपल्याला पाहायला मिळाली. नंदिनीसुद्धा खूप रडत असते. लग्नामध्ये घातलेले सर्व दागिने आता ती काढू लागलेली असते, मंगळसूत्र वगैरे. तसेच पार्थसुद्धा त्याच तयारीमध्ये असतो, तोही खूप हर्ट झालेला असतो. इकडे नंदिनी जीवासमोर येते आणि दोघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तर पार्थ हा पार्थच्या डोळ्यामधून वाहणारा अश्रू काव्या पाहत असते आणि तिलासुद्धा थोडंफार वाईट वाटलेलं असतं. आता नंदिनी जाते आणि तिच्या पर्समध्ये असणारे घटस्फोटाचे पेपर आणून जीवाच्या समोर देते. पार्थसुद्धा तेच करतो. तो तिथे असणारे पेपर, घटस्फोटाचे पेपर आणून काव्यासमोर धरतो आणि तिला म्हणतो, तुम्हाला हेच हवं होतं ना, हा घ्या घटस्फोट. असं नंदिनी आणि पार्थ ह्या दोघांनी आता जीवा आणि काव्या या दोघांच्या समोर डिवोर्स पेपर ठेवलेले आहेत. हे पाहून काव्याला खूप वाईट वाटलेलं.